शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ह्यासाठी ध्येयवेडा शेतकरी विजय जाधव याने सांगली ते मुंबई अशी प्रतिकात्मक अंत्ययात्रा सुरू केली आहे. त्याचे अंत्यसंस्कार मुंबईतील मंत्रालयासमोर होणार आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी आणि बैलगाडी शर्यत चालू व्हावी म्हणून आजपासून सांगली ते मुंबई प्रतिकात्मक अंत्ययात्रा टू व्हीलरवरून निघाली आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय जाधव यांनी ही अंत्ययात्रा सुरू केली आहे. ही अंत्ययात्रा मंत्रालयासमोर गेल्यावर तेथे अंत्यसंस्कार केले जाणार असल्याचे विजय जाधव यांनी सांगितले आहे. भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. याच विरोधात आज सांगलीमधून सामाजिक कार्यकर्ते विजय जाधव यांनी शेतकऱ्यांची कर्जे माफ व्हावीत आणि बैलगाडी शर्यत चालू व्हावी या मागणीसाठी टू व्हीलरवरून अंत्ययात्रा सुरू केली आहे. विदर्भ मराठवाडा करून मुंबईच्या मंत्रालयासमोर ही अंत्ययात्रा संपणार आहे. या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातील.
मुंबई मंत्रालयापर्यंत ह्या गाडीवरून मी जाणार आहे आणि सरकारला दाखवून देणार आहे, तुम्ही शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचलेला नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्ही बघितलेल्या नाहीत, शेतकऱ्यांच्या बायका पोरांच्या मुलाबाळांच्या वेदना तुम्ही बघितलेल्या नाहीत. म्हणून मी स्वतः प्रतिकात्मक शेतकऱ्याची अंत्ययात्रा त्याच्या घरापासून तुमच्या मंत्रालयापर्यंत घेऊन यायला लागलोय आणि मंत्रालयामध्ये या प्रतिकात्मक शेतकरी माझ्या भावावरती, या शेतकऱ्यावरती मी तिथं अंत्यसंस्कार करणार आहे आणि सरकारला दाखवून देणार आहे की खरोखर आज शेतकरी संकटात आहे आणि या माझ्या काही मागण्या आहेत त्या या मागण्या मान्य करा आणि शेतकऱ्याला या ठिकाणी मरण्यापासून वाचवा, यासाठी हे मी आंदोलन सुरू केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi.